विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. ओवी गाऊ विज्ञानाची या मराठीतून विज्ञान प्रसार करणाऱ्या मालिकेत आजच्या भागात आपण ऐकणार आहोत Carlos यांच्याविषयी. यांचा कालखंड होता इसवी सन 1707 ते इसवी सन 1778. सुरुवातीला आपण त्यांच्या कामाविषयी ओव्यांमधून ऐकूया. वनस्पतींचे वर्गीकरण Carlos करी सप्रमाण, प्रणाली शोधिली त्याचे ऋण सर्वत्र ही मानिती, प्राणी आणि खनिजांचे वर्गीकरण केले साचे, वारे आले आधुनिकतेचे त्यासी बाधा आली नाही. आता ऐकूया स्पष्टीकरण. प्राणी, वनस्पती आणि खनिजांसारख्या पदार्थांचे वर्गीकरण करणे ही आज नित्याची बाब झाली आहे. Carlos या संशोधकाने त्याची सुरुवात केली. वनस्पतींच्या वर्गीकरणाच्या अनेक पद्धती आजवर अनेकांनी विकसित केल्या, पण त्यातील अपुरेपणामुळे त्या फार काळ टिकल्या नाहीत. प्रथम वनस्पतींचे वर्गीकरण त्यांच्या बाह्य लक्षणांवरून केले जात असे. समूहातील वनस्पती, जमिनीवरील वनस्पती, फुले येणाऱ्या आणि न येणाऱ्या वनस्पती, शीत आणि उष्ण कटिबंधातील वनस्पती, समुद्रसपाटी आणि पर्वतावरील वनस्पती असे अनेक निकष त्यासाठी लावले जात. परंतु हे निकष परिपूर्ण नसल्यामुळे वनस्पतींचे वर्गीकरण योग्य प्रकारे होत नसे.
वनस्पतींच्या रचनेविषयी जसजशी अधिकाधिक माहिती होत गेली तसतशी या वर्गीकरणात सुधारणा झाली. आता हे वर्गीकरण DNA सारख्या रेणूंच्या सहाय्याने केले जाते. प्राण्यांच्या बाबतीतही तीच गोष्ट दिसून येते. प्राण्यांच्या वर्गीकरणातून आता एकमेकांपासून भिन्न दिसणारे प्राणी गुणधर्मानुसार एकमेकांच्या जवळ आल्याचे दिसून येतात. त्यामुळे सस्तन प्राण्यांमध्ये माणूस, उंदीर आणि व्हेल मासा म्हणजेच देवमासा हे तीनही एकत्र आल्याचे दिसते. तर श्रोते हो, आजच्या भागात आपण ऐकलं Carlos यांच्याविषयी. या भागाचं सादरीकरण केलं होतं डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.